भारतातील तिसरे सर्वात मोठे राज्य कोणते आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महाराष्ट्र. भारतीय संविधानात किती कलमे आहेत? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चारशे अठ्ठेचाळीस. पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एच टू ओ. पहिले महायुद्ध कधी झाले? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा दरम्यान. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मोर. जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी लाल बहादूर शास्त्री.